नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला भरलेली शिमला मिर्च बनवून दाखवणार आहे. तुम्ही ही रेसिपी डब्यासाठीही बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणासाठीही बनवू शकता. गॅरंटीने सांगतो, ही रेसिपी तुम्ही खाणार, ज्यांना शिमला मिरची नाही आवडत ते सुद्धा आवडीने मिनिटात फस्त करतील. ही रेसिपी नेहमी माझ्या घरी बनली जाते, आठवड्यातून एकदा तरी, आणि माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा. तुमचीही पद्धत मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता. कदाचित तुमची आणि माझी पद्धतसुद्धा सारखी असू शकते, पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की रेसिपी कशी बनते तुमच्या घरी भरल्या शिमला मिरचीची. अशी बनत असेल तरीही कमेंट करा आणि थोडीशी वेगळी बनत असेल तरीसुद्धा कमेंट करा, कारण की मलाही आवडेल तुमच्या पद्धतीने शिमला मिर्च बनवायला. तर कधीही भरलेली शिमला मिरची बनवताना तुम्हाला अशा कोवळ्या शिमला मिरची घ्यायच्या आहेत, जास्त मोठ्या शिमला मिरची घ्यायची नाहीत, म्हणजेच की ढोबळ्या मिरची जास्त मोठ्या घ्यायच्या नाहीत. अशी कोवळी मिरची घेतली की ह्याची सालं लई पातळ असतात आणि जाड ढोबळी मिरची घेतली की साल लई जाड असते आणि मग त्या शिजायला टाईम लागतात. अशा कोवळ्या मिरच्या घ्यायच्या आणि कधी पण असं वरच्या बाजूने कट करायचं, खालच्या बाजूने कट करू नका. खालच्या बाजूने कट केलं तर काय होणार, ह्याच्यामध्ये आपण मसाला भरला तो मसाला पूर्णपणे पॅनमध्ये उतरला जाईल, मग त्याची चव लागणार नाही. म्हणून कधीही वरच्या बाजूने असं कट करायचं आहे आणि चाकूने त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. आरामशीर एकदम कोवळ्या बिया लगेच बाहेर निघतात, पाहू शकता. हे पहा, हे पहा कसं एकदम मस्तपैकी ह्याच्या बिया लगेच बाहेर निघाल्या. आणि थोडीशी जाड तुम्ही शिमला मिरची घेतली, म्हणजेच मोठी शिमला मिरची घेतली तरीसुद्धा त्याला वरतूनच कट करायचं आहे, खालून कट करू नका. खालून कट केल्यावर त्याच्यामध्ये मसाला भरलाच जाणार नाही, भरला तरी तो फ्राय करताना बाहेर निघेल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. अगोदर मी सर्व शिमला मिरचीच्या देठाकडची बाजू कापून घेतो आणि ह्याच्यामधल्या बिया साफ करून घेतो. ही जवळपास पाव किलो इतकं मी शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार शिमला मिरची घेतली तर ह्यांना लागणारा मसाल्याचे प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. मस्तपैकी या ढोबळी मिरचीचे देठं काढून ह्याच्यामधल्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. आता फटाफट आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊ.
तर मी जितक्या क्वांटिटीमध्ये ढोबळी मिरची घेतली आहे त्या क्वांटिटीनुसार मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला स्लाईसमध्ये कापून घेतलेलं आहे. आणि गॅसला आपल्याला एकदम स्लो ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरती जवळपास एक अर्धा चमचा तेल घेऊया आणि चांगल्या प्रकारे ह्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्तही लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की एकदम करपवून टाकू नका, नाहीतर मसाले एकदम जळणार आणि चव एकदम चिवट येणार. आणि कधीही तुम्ही भरलेली शिमला मिरची बनवताना सुकं खोबरं कच्चं घ्यायचं नाही, म्हणजेच की त्याला किसून घ्यायचं नाही, भाजून घेतल्याने चव चांगली येते, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
पाहू शकता मंडळी, इतक्या स्टेजपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्तही मी ह्याला करपू दिलेला नाही आणि गॅस आता बंद केलेला आहे. चला तर ह्या खोबऱ्याला अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर मसाले वाटण्यासाठी सर्वप्रथम एक लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप मसाले वाटून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला इथे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. जितक्या प्रमाणामध्ये मी इथे शिमला मिरची घेतलेली आहे त्या प्रमाणानुसार हे सर्व मसाले वापरत आहे. तर आपल्याला शेंगदाण्याला जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे की जास्त पावडरसारखं आपल्याला बनवायचं नाही. चला तर याला एकदम बारीक नाही वाटायचं आहे, जाडसर वाटून घेऊ. तर ह्या शेंगदाण्याला मी वाटून घेतलेला आहे एकदम जाडसर. पाहू शकता हे दाणे दाणे असे राहायला पाहिजेत, म्हणजे खाताना दाताखाली आलं की चव एकदम अप्रतिम येते. आणि सालीसोबतच वाटायचं आहे, साल नाही काढलं तरी चालेल. असं एखादं पसरट प्लेट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच ही शेंगदाण्याची कूट काढून घ्यायची आहे. आता ह्याच भांड्यामध्ये हे मी बारीक शेव घेतलेले आहेत, तुमच्याकडे जाड शेव असतील तरी चालेल आणि शेव नसेल तर काय करायचं ते सुद्धा सांगतो. आणि यासोबतच एक 2 चमचे सफेद तीळ आहे, भाजून घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे एका मिनिटापर्यंत ह्याला भाजून घेतलं तर अतिउत्तम. आता ह्याला सुद्धा एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मी जितके पण मसाले वाटून घेत आहे त्याच्यामध्ये पाण्याचा वापर जरासुद्धा करत नाही, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा मसाले वाटून घेताना जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आणि मी वेगवेगळे वाटून घेत आहे कारण की मसाले चांगल्या प्रकारे वाटले जातात. जसं की शेंगदाणे आपल्याला थोडेसे जाडसर वाटायचे होते म्हणून मी वेगळं वाटलं, आणि हे थोडेसे बारीक वाटायचे होते म्हणून ह्याला पण मी वेगळं वाटलं. आता ह्याच भांड्यामध्ये आपण भाजून ठेवलेलं खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि यासोबतच एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 लहान तुकडे आलं. आता थोडीशी हिरवी कोथिंबीर वापरून ह्याला पाणी न वापरता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. मसाले सर्व एकत्र वाटलं की बरोबर वाटले जात नाहीत, म्हणून वेगवेगळं वाटायचे आणि एकाच प्लेटमध्ये काढूनसुद्धा घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता हा शेवटचा मसाला म्हणजे हे खोबरं मी एकदम जाडसर वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक वाटून घेतलेलं नाही. कोथिंबीर असल्यामुळे ह्याला थोडासा ओलावा आलेला आहे. आता याच्यामध्ये काही आपल्याला फ्लेवरफुल पावडर मसाले वापरायचे आहेत, ज्याच्याने हे वाटण आणखीनच चवीला भन्नाट बनणार. सर्वप्रथम रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा ते 1 चमचा जिऱ्याची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि हा मसाला मी वापरत आहे काळा मसाला. ह्याच्याने चव भारी येते. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल किंवा काळा मसाला कोणत्याही तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहज भेटेल. आता इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे
आणि थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकल्यावर या सर्व मसाल्यांना हातानेच एकजीव करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे शेव नसेल तर काय करायचं, तर शेव नसेल तर तुम्ही एक 2 चमचे बेसन वापरलं तरी चालेल, पण बेसन तुम्हाला थोडंसं भाजून घ्यावं लागेल, म्हणजे जवळपास 2 मिनिटांपर्यंत त्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. काय होणार, त्याचा कच्चा वास निघून जाणार आणि चवीलाही एकदम चांगलं तर होणारच, शिवाय ह्याची बाइंडिंगसुद्धा एकदम मिळून येते, म्हणजे ही एकदम अशी बाइंडिंग येणार, पाहू शकता. आणि अशी बाइंडिंग येत नसेल तर एकाच चमचा तेल वापरू शकता किंवा एकाच चमचा पाणी वापरलं तरी चालेल. आता काय करायचं, या पोकळ शिमला मिरचीमध्ये हा मसाला भरायचा आहे. असं हाताच्या बोटाने असं मध्ये मस्तपैकी मसाला जात आहे, कारण की शिमला मिरची बरोबर पोकळ करून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही शिमला मिरची कापून घ्या, तरच मसाला चांगल्या प्रकारे मध्ये भरला जातो. मी तुम्हाला अस्सल गावरान पद्धत दाखवत आहे ही भरलेली शिमला मिरची, आणि माझ्या घरी ह्याच पद्धतीने बनते. आणि आत्तापासूनच ह्या मसाल्याचा सुगंध इतका मस्त दरवळत आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही कळणार, तुम्ही प्रत्यक्षात ही रेसिपी बनवणार तरच तुम्हाला कळणार काय चवीला भारी होते ही शिमला मिरची. न खाणारेसुद्धा आवडीने शिमला मिरची खाणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. एकदम फुल भरायचं नाही, थोडासा गॅप द्या, म्हणजे जास्त काटोकाठी भरायचं नाही, थोडीशी जागा राहायला पाहिजे. तर मंडळी, इथे मिरच्या देठाच्या बाजूने चांगल्या प्रकारे कापून घेतल्याने पोकळ झालेल्या आणि मसालाही मस्त भरला गेला आहे, जरासुद्धा ह्या मिरच्या चिरल्या नाहीत, पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्ही करत असाल तर असंच तुम्हाला मिरच्या कापून ह्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आणि इतका मसाला उरला आहे, जवळपास 2 ते 3 चमचे मसाला उरला आहे. ह्याच्यामधील फक्त एकाच चमचा मसाला आपल्याला नंतर लागू शकतो आणि बाकीचा उरलेला मसाला तुम्ही फेकून देऊ नका. कोणत्याही भाजीला वापरला तर त्याची चव अप्रतिम येणार. चला तर फटाफट मी तुम्हाला ह्याची भाजी बनवून दाखवतो.
आता या भरलेल्या शिमला मिरचीच्या फोडणीसाठी जास्त मसाले वापरायची गरज नाही. फक्त इथे अगोदर आपण एक 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ देऊ. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे तडकायला लागले की 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि पोट बाधू नये म्हणून पाव चमचा हिंग वापरायचे आहे. शिवाय हिंगने फ्लेवरही चांगला येतो. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक करून या तेलामध्ये शिमला मिरची सोडायची आहे आणि उरलेला जो मसाला आहे तो आत्ताच टाकायचा नाही बरं का. ह्या शिमला मिरचीला म्हणजेच की ह्या ढोबळ्या मिरचीला चांगल्या प्रकारे तेलामध्ये डाग येईपर्यंत फ्राय करायचे आहेत, म्हणजे चांगल्या प्रकारे फ्राय झाले पाहिजेत आणि सतत आपल्याला चमचा चालवायला पाहिजे. आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे, म्हणजे जास्त फास्टही नाही ठेवायचं आहे आणि जास्त स्लोसुद्धा ठेवायचं नाही. चमचा मात्र सतत हलवत राहा, नाहीतर काय होणार, एका बाजूनेच शिमला मिरची
म्हणजेच की ढोबळी मिरची फ्राय होणार, दुसऱ्या बाजूने फ्राय होणार नाही. बेसन वापरल्यामुळे हे वाटण आहे ना जे शिमला मिरचीमध्ये भरलेलं आहे ते चिटकून राहतं, म्हणून बेसन किंवा शेव तुम्हाला वापरायचंच आहे. शिवाय बेसन किंवा शेवने चवसुद्धा चांगली येते. जवळपास एक 2.5 ते 3 मिनटं मी ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता मस्तपैकी असे डाग पडलेले आहेत. आता काय करायचं, आपण जो मसाला उरवून ठेवला होता ना त्याच्यामधला 1 चमचा मसाला असा वरतून टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला जळू नये म्हणून. आणि थोडंसं चवीनुसार मीठ, बाहेरून सुद्धा मीठ लागायला पाहिजे. आता याला जवळपास एकाच मिनिटापर्यंत चमचा चालून घ्यायचा आहे. मस्त अशी गावरान पद्धतीची ही शिमला मिरची जबरदस्त होते चवीला. आणि तुम्ही पाहिलंच असेल मी 2 ते 3 मिनिटापर्यंत ह्याला परतून घेतलं आहे, तरीसुद्धा मसाला बाहेर निघाला नाही, म्हणजे भरलेला मसाला बाहेर निघाला नाही. आता जवळपास आपल्याला ह्याला झाकण लावायचं आहे आणि 9 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे किंवा पूर्ण ढोबळी मिरची शिजेपर्यंत झाकण लावूनच ठेवायचं आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे. तर मंडळी जवळपास 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे. तरीसुद्धा एकदा चेक करूया ढोबळी मिरची शिजली आहे की नाही. असं काटा चमच्याने टोचून बघा. अरे वा, सहज जात आहे काटा चमचा, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये शिजलेली आहे. आता याच्यावरून असं बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकूया आणि आपण पाहिलंच असणार पाणीसुद्धा मस्त असं आटून गेलेलं आहे, म्हणजे ह्याचा रस्सा. थोडंसं पाणी जास्त टाका, म्हणजे काय होणार, चांगल्या प्रकारे ही ढोबळी मिरची फ्राय होते. तुम्ही याला भरलेली ढोबळी मिरची बोलू शकता किंवा फ्राय ढोबळी मिरची बोलू शकता. तुमच्या भागाकडे काय नावाने ह्याला बोललं जातं ते सुद्धा तुम्ही मला कळवा. चला तर मंडळी, चांगल्या प्रकारे ही मिरची फ्राय झालेली आहे आणि रेसिपी ही तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशी परफेक्ट गावरान पद्धतीची ढोबळी मिरची तुम्ही खाल्ली असेल, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच खाल्ली नसणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. लहानच काय मोठे देखील आवडीने मिनिटात फस्त करतील आणि ज्यांना नाही आवडत ढोबळी मिरची त्यांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी मुलांना डब्याला दिलात तरी मुलं आवडीने संपवून येतील आणि दरवेळी तुम्हाला अशाच प्रकारची ढोबळी मिरचीची रेसिपी करण्यासाठी हट्ट नक्की करतील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.